एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
मुंबईच्या घाटकोपर पूर्व भागात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पार्श्वभूमीवर जनसेवा सेवाभावी संस्थेतर्फे सलग तीन उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रमुख भूमिका होती वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीसचे भाजपा मंडळ उपाध्यक्ष आणि जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड यांची. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट. पंधरा ऑगस्ट रोजी घाटकोपर पूर्व शांतीसागर येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात मुकुंद काकड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शांतीसागर सोसायटीचे चेअरमन रामदास शिंगोटे यांनी त्यांच्या कार्याचा गौरव करून सत्कार केला. काकड यांनी परिसरात केलेल्या विकास कामांची माहिती देत नागरिकांचा विश्वास कायम ठेवण्याचे आश्वासन दिले. याच दिवशी साठेनगर येथे पाचशे गरजू विद्यार्थ्यांना वह्या आणि चॉकलेटचे वाटप करण्यात आले. संस्थेच्या या उपक्रमात अनेक मान्यवर सहभागी झाले होते. मुकुंद काकड यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देताना अभ्यासात प्रगती करा, शाळेचे व पालकांचे नाव उज्ज्वल करा, जनसेवा संस्था नेहमी तुमच्या पाठीशी राहील असा संदेश दिला. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त पॅन्थरनगर येथील बालगोपालांना दोनशे टी शर्टचे वाटप करण्यात आले. बौद्ध समाज कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमातही मुकुंद काकड केंद्रस्थानी होते. उपस्थित नागरिकांनी त्यांचा सत्कार केला. स्वातंत्र्य दिनापासून ते जन्माष्टमीपर्यंत सलग उपक्रम राबवत मुकुंद काकड आणि जनसेवा सेवाभावी संस्थेने समाजातील शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात योगदान देण्याचा संकल्प अधोरेखित केला आहे. घाटकोपरमध्ये सेवाभावीची ही त्रिवेणी अनुभवायला मिळाली. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, घाटकोपर, मुंबई.
शिफ्ट झालेलो आहे. तर माझं दक्षता आणि शांतीसागरमध्ये येणं असतं. इथं सर्व माझे जिव्हाळ्याचे बंधू भावाने, माझे मित्र, माझे भाऊ राहिले आहेत. त्यामुळे कायम मी या दोन्ही सोसायट्यांच्या सानिध्यात आहे आणि पुढे राहणार आहे. आणि तुमच्यासाठी पुढे कधी काही लागलं तर मी तुमच्यासाठी अक कधी म्हणजे रात्री कधी मला फोन करा, मी तुमच्यासाठी उभा राहणार आहे. थोडं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम आज स्वातंत्र्य दिनी ठेवलेला आहे, त्याबद्दल रोहिदास संत संत रोहिदास प्रतिष्ठान व जनसेवेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आम्ही असेच कार्यक्रम वह्या वाटपचे यावर्षी कमीत कमी तीन ते चार केलेले आहेत. एक कार्यक्रमाला सीमाताई आठवले सुद्धा येऊन गेले आहेत आपल्याकडे. आम्ही प्रत्येक शाळेमध्ये वह्या वाटपचा, जो गोरगरीब पोरांसाठी वह्या वाटपचा आणि छत्री वाटपचे कार्यक्रम केलेले आहेत.
गरजू मुलांपर्यंत आणि गरजू लोकांपर्यंत जी सुविधा पुरत नाहीये, ज्यांना ती सुविधा घेऊ शकत नाही, ते आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करतो आणि असेच अखंड आम्ही काम सेवेचे करत राहणार आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे की तुम्ही हे मोठमोठे प्रोग्राम घेतात, त्यांना हा विनाकारण खर्च होतो, खरोखर तो व्हायला नाही पाहिजे. तोच खर्च खर्च गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी, गोर गोरगरीब मजुरांसाठी, ज्यांना खरोखर त्या जे वंचित आहे या सुविधांपासून त्यांना व्हायला पाहिजे. आणि आम्ही यापुढे हाच प्रयत्न करणार आहे की कुठले मोठे प्रोग्राम शक्यतो टाळणारच आहे, करणारच नाही आहे, पण जे गोरगरीब लोक आहेत ज्यांना खरोखर गरज आहे त्या गरजूंसाठी आम्ही कायम उभं राहू त्यांच्या पाठीशी. आणि कार्यक्रमाला खूप उशीर होत आहे, मोठ्या संख्येने मुले उपस्थित आहे, आपल्याला बरं वाटत नाही ते लाईनीत उभे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.